नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड Mazi sheti या युट्यूब चॅनलवर करतो आता सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं होईल मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा भाव 100% होणार 6000 पर, पण कधी? सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता कधी होणार या ठिकाणी हरभऱ्याचा बाजार भाव 6000 पर? हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला आज देशातील सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की देशांतर्गत बाजारामध्ये आता कधी होणार या ठिकाणी हरभऱ्याचा बाजार भाव 6000 पर? जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना या ठिकाणी जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा कास्तकार बांधवांनो, तुमच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता कधी होणार या ठिकाणी हरभऱ्याचा भाव 6000 पर? जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर, तर सध्या देशांतर्गत बाजारामध्ये असणारी हरभऱ्याची बाजार भावाची परिस्थिती, देशामध्ये असणारी सध्याची मागणी पुरवठ्याची स्थिती, या सर्वांचा हरभऱ्याच्या भावावरती होणारा परिणाम आणि या परिणामामुळे मग अखेर कधी होणार हरभऱ्याचा भाव हा 6000 पार, या प्रश्नाचं आता जाणून घेऊयात. चला सविस्तर व विस्तृत उत्तर.
बघा कास्तकार बांधवांनो, जर आजच्या तारखेला बघितलं तर हरभऱ्याची भाव पातळी ही 5300 पासून 5800च्या दरम्यान आहे. देशामध्ये हरभऱ्याची आवक दिवसेंदिवस वाढायला लागली, पण एक गोष्ट लक्षात घ्या की यंदाच्या वर्षी सरकारकडे असणारा हरभऱ्याचा शिल्लक साठा अत्यंत कमी आहे. याच्यामुळं भविष्यात मागणी आणि पुरवठ्यात 100% तफावत निर्माण होणार. ही तफावत हरभऱ्याला आधार देणार, परंतु जोपर्यंत देशामध्ये व्यवस्थित अशी हरभऱ्याची आवक सुरू आहे तोपर्यंत हरभऱ्याचा बाजारभाव तेजी दाखवणार नाही, हे तेवढंच खरं. हे समजूनच हरभऱ्याचा भाव 6000 कधी होणार हे गणित तुम्हाला लक्षात घ्यावं लागेल. जर आजच्या तारखेला बघितलं तर जी भाव पातळी 5300 ते 5800च्या दरम्यान आहे, तर तुम्हाला सांगतो एप्रिल महिन्याच्या अखेरीपर्यंत देशात हरभरा भाव पातळी या स्तरावरती राहणार. जेव्हा मोठ्या प्रमाणात हमी भावावरती हरभऱ्याची खरेदी सुरू होणार आणि हळूहळू आवक कमी होत जाणार, तदनंतर आपल्याला हरभऱ्याच्या भावात चांगली तेजी दिसणार. आणि मी सांगतोय तुम्हाला मे महिन्यात किंवा जून महिन्याच्या सुरुवातीला जर देशातील बाजारात हरभऱ्याचा भाव हा 6000 पार झाला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. मग अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा विचार करणाऱ्या कास्तकार बांधवांसाठी माझा एकच सल्ला आहे की तुम्हाला जर पैशाची नितांत गरज असेल तर हमी भावावरती हरभरा विक्री करू शकतात. अन्यथा तुम्ही जर मे महिन्यापश्चात म्हणजे जून महिन्याच्या पलीकडे जर हरभरा विकायचा विचार केला तर तुम्हाला नक्कीच सुरुवातीला 6000 पुन्हा 6500 भाव मिळाला तरी आश्चर्य वाटायला नको. आता प्रत्येकाची आर्थिक परिस्थिती ही भिन्न भिन्न आहे, त्यानुसार आपण निर्णय घेऊ शकतो, हे मात्र तेवढंच खरं. आता भविष्यामध्ये मग हरभऱ्याचा बाजारभाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi sheti. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.